नमस्कार मंडळी, मसाला टेल्स या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत शेवयाची खीर. चला तर मग पाहूया. इथे मी गरम कढईमध्ये दोन टेबलस्पून तूप घेतलं आहे. तूप गरम झाल्यावर त्याच्यामध्ये मी एक वाटी शेवया टाकून घेतल्या आहेत. शेवया तुपामध्ये छान अशा गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत परतून घ्यायच्या. हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता आपल्या ज्या शेवया आहेत त्या गोल्डन ब्राऊन झालेल्या आहेत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी काही ड्रायफ्रूट्स ॲड केलेले आहेत. सो इथे ड्रायफ्रूट्स असे हे आपण परतून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर ना आपण त्यात टाकणार आहोत दूध. एक वाटी शेवईसाठी तीन वाटी दूध मी इथे ॲड करत आहे. शेवईमध्ये दूध टाकल्यानंतर ना त्याला मिक्स करून घ्यायचं आणि त्याला एक छान अशी उकळी काढायची. त्याच्यानंतर ना आपण त्यात एक वाटी साखर ॲड करणार आहोत. साखर ॲड केल्यानंतर ना अर्धा टीस्पून आपण यात वेलची पावडर ॲड केली आहे, ती मिक्स करून घ्यायची. त्याच्यानंतर ना आपल्याला त्याला जवळपास दहा ते पंधरा मिनटं उकळी काढून घ्यायची आहे, जोपर्यंत त्याची कन्सिस्टन्सी अशी होत नाही. आपली शेवयाची खीर तयार आहे. चला तर मग तिला वरून थोडेसे ड्रायफ्रूट ॲड करत सर्व करूया.